अखेर M2M princess Ro-Ro Jaigad बंदरावर दाखल. आज 2 सप्टेंबर सकाळी 6:30 वाजता मुंबईतून निघालेली M2M princess दुपारी 2 वाजता जयगड धक्क्याला लागली. चाचणी (ट्रायल बेसिस) म्हणून निघालेली रोरो पावसाळी वातावरणामुळे जयगड बंदरात 7.5 तासांत दाखल लागली. गणेशोत्सव, होळी अशा विविध सणांनिमित्त कोकणवासीय आपल्या मूळ गावी कोकणात येतात. त्यांचा प्रवास अधिक सुखकर व्हावा यासाठी राज्य शासनाने मुंबई ते रत्नागिरी जयगड आणि मुंबई ते सिंधुदुर्ग विजयदुर्ग अशी समुद्रमार्गे रोरो सेवा सुरू केली आहे. कोकणवासियांना आणि पर्यटकांना या वाहतूक सेवेमुळे मोठा दिलासा मिळणार असल्याचे मंत्री राणे यांनी सांगितले. ते म्हणाले, केंद्रीय शिपिंग मंत्रालय आणि राज्याच्या बंदरे विभागाने या जलवाहतूक सेवेस अंतिम मंजुरी दिली आहे. या रोरो सेवेसाठी अत्यावश्यक असणाऱ्या एकूण 147 परवानग्या प्राप्त झाल्या असून यामुळे कोकणवासियांचा अतिशय सुरक्षित व जलद प्रवास होणार आहे. भाऊचा धक्का ते जयगड 3 तास तर भाऊचा धक्का ते विजयदुर्ग 5 तास प्रवास करता येणार आहे. येथे जेट्टीची सुविधा असून जेट्टीवरून शहरात जाण्यासाठी बसेसची सुविधाही उपलब्ध करून देण्यात आली आहे. 25 नॉट स्पीडची ही M2M नावाची रोरो बोट असणार आहे, जी दक्षिण आशियातील वेगवान बोट आहे. यामध्ये इकॉनॉमी वर्गात 552 आसनांची व्यवस्था, प्रीमियम इकॉनॉमीमध्ये 44, बिझनेसमध्ये 48 तर फर्स्ट क्लासमध्ये 12 प्रवाशांची क्षमता असणार आहे. तर 50 चारचाकी, 30 दुचाकी क्षमता असलेली ही रोरो आहे.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी ग्रामीण वार्ता या न्यूज चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करा.